कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
शिक्षकांनी आपले विषय सुलभ केले, तेच आपल्याला घडवितात. हुमेरा झटाम, विद्यार्थिनी, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबेत. आंबेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षक दिवस साजरा. विद्यार्थ्यांनी शिक्षकांना दिल्या भरभरून शुभेच्छा. भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणजेच 5 सप्टेंबर हा दिवस देशात शिक्षक दिवस म्हणून साजरा केला जातो. यानिमित्त आज म्हसळा तालुक्यातील अनेक शाळांमध्ये शिक्षक दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. आंबेत येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत देखील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या. वेगवेगळ्या शुभेच्छा पत्रिका तयार करून शिक्षकांना भरभरून शुभेच्छा दिल्या. शिक्षक हे आपले गुरु आहेत. त्यांच्यामुळेच आपले भविष्य घडते आणि आपल्याला शैक्षणिक जीवनात येणाऱ्या पायऱ्या चढवणारा हा आपला वर्ग शिक्षकच असतो. शिक्षकांमुळे आपले विषय सुलभ आणि सोपे होतात, अशा भावना यावेळी या विद्यालयाची विद्यार्थिनी हुमेरा झटामसह इतर विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या आहेत. यावेळी शिक्षक जावेद सर, जिशान सर सह कदम मॅडम यांचे मन भरावून गेले. KK न्यूजसाठी प्रतिनिधी अक्रम झटाम, आंबेत.
आज हम सब यहाँ अपने प्यारे असातिज़ा को खिराज तहसीन पेश करने के लिए जमा हुए हैं. टीचर हमारी ज़िंदगी के रहनुमाई होते हैं. वो हमें इल्म सिखाते हैं, अच्छे बुरे की पहचान बताने में मदद करते हैं. असातिज़ा हमारे लिए ऐसे हैं जैसे अंधेरे में रोशनी दिखाने वाला चिराग. अगर उस्ताद न हो तो हम कुछ नहीं सीख सकते. आज के दिन हम अपने सब असातिज़ा का शुक्रिया अदा करते हैं कि उन्होंने हमेशा हमारी रहनुमाई की और मोहब्बत के साथ हमें तालीम दी. आखिर में मैं ये कहना चाहूँगी कि हमें हमेशा अपने असातिज़ा की इज्जत करनी चाहिए, क्योंकि वही हमें कामयाब इंसान बनाते हैं.
टीचर जी हमको पढ़ाने के लिए याद रखेंगे लाइफ टाइम. आपसे जो भी है सीखे, ABC 1 2 3, history और ज्योग्राफी, साइंस में होती थी मुश्किल, आपने कर दी वो ईज़ी. Happy Teachers Day.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.